नमस्कार सर्वांना, मी पूनम. मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. अगदी परवापासूनच navratri ला सुरुवात होते. navratri मध्ये आपण दुर्गा मातेच्या नऊ रूपांची अगदी मनापासून सेवा करत असतो, कारण या नऊ दिवसात देवीतत्व हे पृथ्वीवरती जागृत स्वरूपात असतं आणि या नऊ दिवसात आपण केलेली सेवा ही माता भगवतीपर्यंत खूप लवकर पोहोचत असते. पण सगळ्यांनाच दुर्गा सप्तशतीचे पाठ करणं शक्य नसतं, तर आपल्याला अगदी सोपी आणि साधी कोणती सेवा करायची आहे ते या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर त्या अगोदर जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायलाही अजिबात विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. भगवती दुर्गेचं रूप हे नऊ रूपांची आपण सेवा करतो, पण या दुर्गा मातेच्या रूपात महालक्ष्मी, महाकाली आणि महासरस्वती या तिन्ही शक्तींची आपण उपासना करत असतो. कारण navratri च्या या नऊ दिवसामध्ये केलेली सेवा कधीही वाया जात नाही हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. पण नव नवार्णव मंत्र म्हणजे काय, तर नऊ अक्षरांचा मंत्र. नवार्णव मंत्राला सगळ्या मंत्रांमध्ये महामंत्राचं स्थान दिलेलं आहे, कारण या नवार्णव मंत्रामध्ये दुर्गा मातेच्या नऊ बीजांची नऊ स्वरूपात सेवा केली जाते, कारण हा मंत्रच हा नऊ अक्षरांचा मंत्र आहे.
ओम ऐम, ऐम हा बीजमंत्र हा महासरस्वतीचा बीजमंत्र आहे. ह्रीम ह्रीम हा मंत्र महालक्ष्मीचा बीजमंत्र आहे. क्लीम हा मंत्र महाकालीचा बीजमंत्र आहे. जर तुम्ही या तिन्ही रूपांची एकत्रित उपासना करणार असाल आणि तुमच्याकडं अजिबातच वेळ नसेल, तुमच्या घरात खूप लोकं असतील, तुम्हाला या navratri मध्ये खूप काम असेल आणि तुम्हाला वेळच नाही आहे, दोन अडीच तास बसून दुर्गा सप्तशतीचे पाठ तुम्ही नाही करू शकत, तर तुम्ही या navratri त नऊ नवार्णव मंत्राची ही अत्यंत प्रभावशाली आणि कमी वेळात होणारी सेवा नक्कीच करू शकता. कुठलीही सेवा ही संकल्पयुक्त केल्याने त्याची त्याचं फळ हे लवकर मिळत असतं आणि त्याचा प्रभावही जास्त असतो. तर त्यासाठी आपल्याला अगदी पूजा मांडणी वेगळी करायची काहीही गरज नाही आहे. अगदी साधी, सोपी आणि सरळ पद्धत आहे. आपल्या घरात जो घट बसवलेला असतो, जर काही लोकांच्या घरी घट बसवत नसतील, फक्त कलशच बसवत असतील, तर तुम्ही देवघरासमोर बसूनही ही सोपी सेवा करू शकता. तर त्यासाठी तुम्हाला पहिल्या दिवशी संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करायचा हे तुम्हाला माहीतच असेल, नसेल माहिती तर सांगते. उजव्या हातात पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये हळद, कुंकू, अक्षदा, एक फूल वाही ठेव टाकायचं आणि आपण माता भगवतीला तुमची जी काही इच्छा आहे ती सांगायची. अगदी कुठलीही इच्छा असू दे, ही शंभर टक्के पूर्ण होणारच. संकल्प केल्यानंतर आपण या सुर सेवेला सुरुवात करायची. तर त्यासाठी काय करायचं, देवघरासमोर बसायचं आणि एकशे आठ मण्यांची आपली जी माळ असते, जपाची माळ, ती घ्यायची आणि ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्छे या नवार्णव मंत्राचे एकशे आठ वेळा जप करायचा.
हा मंत्राचा जप तुम्ही दिवसातून तीन वेळा करायचा आहे, सकाळी, दुपार आणि संध्याकाळ. किंवा तुम्हाला सकाळ आणि संध्याकाळ जमत असेल तर तुम्ही करू शकता. एक एका वेळेला तीन वेळा केला तरी चालेल किंवा दोन वेळेला तीन वेळा केला तरी चालेल. जर तुम्हाला अगदीच शक्य नसेल तर तुम्ही फक्त दिवसातून एकदा ह्या मंत्राचा जप केला तरीही चालू शकतं. कसं आहे माहिती का, दुर्गा मातेच्या तिन्ही रूपांची शक्ती या एकाच बीज मंत्रात आहे. याची सेवा ही तुमच्या आयुष्यातील कठीणात कठीण अडचण असेल तरी ती दूर करणारच. त्यामुळं तुम्ही दिवसातून तीन वेळा असा नऊ दिवस जप करा, शंभर टक्के तुमच्या सगळं काही मनासारखं होईल. जर जमत नसेल तर दिवसातून एकदा केला तरी चालेल. ज्यावेळी आपल्या या मंत्राची सेवा एक लाख वेळा पूर्ण होते तेव्हा आपल्या आयुष्यात कुठल्याही प्रकारची अडचण राहत नाही. आणि ज्यावेळी कधीही होऊ द्या, जेव्हा पाच लाख वेळा तुमचा हा मंत्र जप करून होतो त्यावेळेनंतर तर तुमचं आयुष्यच बदलून गेलेलं असतं. इतकी ताकद या एका मंत्रामध्ये आहे. त्यामुळे तुम्हाला काहीच शक्य नसेल पण तुम्हाला काहीतरी करायची इच्छा आहे तर त्यावेळी तुम्ही या नवार्णव मंत्राची ही साधी सोपी सेवा करू शकता. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. दुर्गा सप्तशतीच्या पाठाचं जेवढं महत्त्व आहे तेवढंच या नवार्णव मंत्राचंही महत्त्व आहे. त्यामुळं तुम्ही अगदीच मला हे जमत नाही आहे मग मला त्याची म्हणजे दुर्गा सप्तशतीच्या पाठाची सेवा केल्यानंतर जेवढं काही पुण्य भेटतं, जेवढं काही चांगलं तुमच्या काही आयुष्यात घडतं ते या मंत्राने होईल का, तर अशी शंकासुद्धा तुम्ही मनात घेऊ नका. कारण हा मंत्र हा अत्यंत प्रभावशाली मंत्र आहे. याच्यात तिन्ही रूपं सामावलेली आहेत, तिन्ही शक्तींचा, तिन्ही देवींची शक्ती सामावलेली आहे. त्यामुळे या मंत्राला महामंत्राचं स्थान आहे. म्हणजे तुम्ही बघा हा मंत्र किती प्रभावशाली आहे. त्यामुळे तुम्ही या मंत्राची नक्की सेवा करा आणि सगळं काही व्यवस्थित होईल. आणि या नऊ दिवसात आपल्या घरात देवी ही सूक्ष्म स्वरूपात वास्तव्य करत असते. आणि जर तुम्ही कुठल्या मंडळाच्या किंवा एकत्र ठिकाणी जरी सेवा करत असाल तर तिथंही तुम्ही बसून पाच मिनिटं ही सेवा करू शकता. तुमच्या घरात कधीही पैसा अडका कमी पडणार नाही, हे मी अगदी शंभर टक्के सांगू शकते. तुमच्या हातात घेतलेल्या कुठल्याही कामात तुम्हाला यश हे येणारच. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.